Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. मोरयाच्या गजरात गणेशवाडीत माघी गणेश जयंती उत्साहात साजरी. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेले स्वयंभू शिवगणेश मंदिर आहे. या मंदिरात माघी गणेश जयंती भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. माघी गणेश जयंतीनिमित्त 1 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी नित्यपूजा करण्यात आली. सकाळी 6 ते 9 या दरम्यान स्वयंभू श्री गणेश मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. संकल्प श्रीमंत राजे कुरुंदवाडकर पटवर्धन सरकार यांच्या हस्ते करण्यात आला. सकाळी 11 वाजता श्रींच्या जन्मकाळाचे कीर्तन हरिभक्त परायण श्री संकेत बुवा काणे यांनी केले. सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी एकादशनी व श्रींची अलंकार पूजा करण्यात आली. दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ सोहळा पार पडला. दुपारी कीर्तनानंतर तीर्थप्रसाद भाविकांना देण्यात आला. सायंकाळी 5 वाजता संभाजी घोरपडे व सहकाऱ्यांच्या सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. माघी गणेश जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने भाविकांनी श्री गणरायांचे दर्शन घेतले. शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, हिंदूराव शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आदींनीही श्री गणरायांचे दर्शन घेतले. माघी गणेश जयंतीनिमित्त गणेश मंदिराचे नरसिंहवाडी येथील गणेश भक्तांनी दीपोत्सव, रांगोळी आदींनी सुंदर अशी सजावट केली होती. हजारो गणेश भक्तांनी श्री गणरायांचे गणेशवाडी येथील गणेश मंदिरात जाऊन दर्शन घेतले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.